तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे जे जे प्रश्न आहेत जे जे प्रश्न परिवारांचे रोजच्या अर्थाने निगडीते हे प्रश्न सोडवण्याची ताकद दादर आणि खऱ्या अर्थाने पारदर्शकता जर कुणाच्या मध्ये असेल तर ती केवळ आणि केवळ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मला या ठिकाणी नंबर मध्ये एकदा विनंती करायची आपल्या सगळ्यांचा आग्रह आपल्या सगळ्यांनी सांगितलेलं मार्गदर्शन आणि खरं म्हणजे गेली चौदा पंधरा वर्ष सातत्याने आपला सगळ्यांचा पाठ पुरावा ह्याच खरं म्हणजे हे श्रेय आहे की आपण एका कुटुंबातून आज दुसऱ्या परिवारामध्ये जातोय त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला नम्रपणे विनंती करायची उद्याचा सोळा तारखेला यावेळेस प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रनाथ चव्हाण साहेब सा या ठिकाणी येणार आहेत आज मला मुद्दाम सांगायचं आपल्या सगळ्यांना की आपण बघितलं असेल भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश होत असताना सगळे प्रवेश हे त्या ठिकाणी मुंबईला होत मला मनापासून त्यांचे आभार मानायचे कि ते प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच आणि मुंबईच्या बाहेर प्रदेश कार्यालयाच्या बाहेर पहिल्यांदा आज आपल्या परिवारामध्ये ते म्हणजे मग अशी सांगितल्याप्रमाणे आज एका परिवाराचा दुसऱ्या परिवारामध्ये त्या ठिकाणी साखरभोट होत आहे आपल्या दोन्ही परिवारांच्या मध्ये ते सोयरी झालेली सोयरी आणि त्यामुळे आज आपल्याकडे सोयरीच्या नात्याने सोळा तारखेला ही सगळी मंडळी आपल्या बरोबर आणि मला निश्चितपणे सांगायचे काळामध्ये एकत्रितपणे उद्याच्या काळामध्ये आपण सगळे जण एकत्रितपणे जाऊन आणि मला आपल्या सगळ्यांना खात्री द्यायची जे जे प्रश्न मी सांगितले आणि सर्व समाजांना घेऊन असं नाही की कुठल्या समाजाला आपण त्या ठिकाणी बाजूला ठेवतो

मोठ्या संख्येने त्या ठिकाणी प्रत्येक विचार प्रत्येक व्यक्तीला आणि आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे त्या ठिकाणी जमायचंय ही सोयरी ही मुहूर्त वेळ आणि त्या परिवारातली आपली सगळ्यांची त्या ठिकाणी माझ्या बरोबर आपल्या सगळ्यांचा सा प्रवेश हा एकत्रितपणे एवढा भव्य दिव्य असला पाहिजे की खा...